मुंबई आणि परिसराला पावसाने झोडपून काढलेला आहे आणि त्याचमुळे ठाणे, घोडबंदर आणि भिवंडी या शहरांमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी बघायला मिळते. मुंबई अहमदाबादला जोडणारा वर्सोवा पूल बंद असल्यामुळे मोठ्या गाड्यांची वाहतूक ही विविध मार्गांनी वळवण्यात आली आहे आणि त्याचमुळे काल रात्रीपासून ठाणे, भिवंडी, शिळफाटा, घोडबंदरमध्ये वाहतुकीची प्रचंड कोंडी झालेली आहे. दीपक पळसुले आपला प्रतिनिधी आपल्याबरोबर आहे. दीपक, काय परिस्थिती वाहतुकीची?
प्राजक्ता, जसं की तू सांगितलंस की काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता मुंबईसह उपनगरांमध्ये आणि त्यामुळे विविध ठिकाणी आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळाली होती आणि तोच अध्याय आज पुढे चालू राहिला. मात्र आज फक्त कारण हे पावसाचं नसून तर वर्सोवा खाडीचा जो ब्रिज आहे, जो मुंबई अहमदाबादला जोडतो नॅशनल हायवे क्रमांक 8चा, तो बंद असल्यामुळे म्हणजे जवळपास 2 आठवडे तो ब्रिज बंद असल्यामुळे आता ही वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. घोडबंदर रोड, ठाणे, भिवंडी, शिळफाटा तसंच विविध मार्गांनी आता ही वाहतूक वळवण्यात आली आणि या ठिकाणी प्रचंड जवळपास 20 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि ही जी वाहतूक आहे ही वाहतूक आता म्हणजे Varsova Bridge बंद असल्यामुळे चिंचोटी मार्गे म्हणजे वसई मार्गे भिवंडी मार्गे वळवण्यात आली आहे आणि यामुळे भिवंडीवरून जी कोणती सगळी मंडळी असतात त्यांना बायरोड येण्यासाठी एकच ऑप्शन असतो, तो म्हणजे अर्थातच ठाणे किंवा कल्याण. मात्र या ठिकाणीच ही वाहतूक वळवण्यात आल्यानं या ठिकाणच्या लोकांना मोठा मनस्ताप देखील सहन करावा लागतोय. सोबतच घोडबंदरवरनं देखील मोठा कामगार वर्ग असतो, कर्मचारी वर्ग असतो, जो ठाणे रेल्वे स्टेशन पर्यंत येत असतो, त्यांना सुद्धा रेल्वेशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे त्या लोकांना देखील नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. ठाणे ते घोडबंदर हा रोड साधारणपणे 10 ते 15 मिनिटांचा आहे, मात्र त्यांना सुद्धा एक एक तास जवळपास ठाणा स्टेशनला पोहोचण्यासाठी लागतोय. तर ठाणे भिवंडी अंतर रोज साधारणपणे अर्धा ते 1 तासात कापावं लागतं. हेच अंतर आता कापण्यासाठी जवळपास 2 ते 2.5 तास लागतात. मला स्वतःला सुद्धा या सगळ्या त्रासाचा सामना सहन करावा लागला. प्राजक्ता.
दीपक, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे एकीकडे पावसाचा आनंद लुटत असताना पाऊस आलेला आहे, त्याचा सगळीकडे फायदा होत असताना मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये मात्र वाहतूक कोंडी होती आणि त्याचा मनस्ताप सहन करावा लागतोय नागरिकांना.